अविनाशी नाते. संध्याकाळचा वेळ होता. सूर्य मावळतीला जात होता आणि त्याचे सोनसळी किरण नदीच्या पाण्यावर झळकत होती. शांतता आणि निसर्गाच्या सान्निध्यात रमलेला तो गाव म्हणजे शांतिवन. गावाचं नाव जरी शांतिवन असलं तरी तिथे अनेकांच्या मनात वादळ होती. त्यातलंच एक मन होतं समीरचं. समीर एक हुशार आणि उत्साही तरुण होता. शहरात मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर नोकरी करत होता. आयुष्य त्याचं व्यवस्थित सुरू होतं, पण त्याचं मन कधीच समाधान पावत नव्हतं. काहीतरी हरवल्यासारखं वाटत होतं. एका दिवशी समीरला त्याच्या आईचा फोन आला. समीर, कधी येतोयस घरी? तुझा बाबा खूप आजारी आहे. समीरच्या मनाला धक्का बसला. त्याला आठवलं, तो शेवटचं घरी आला होता तेव्हा 2 वर्ष झाली होती. नोकरीत मग्न होऊन तो कधीच मागच्या नात्यांपासून दुरावला होता. त्याने लगेचच घरी जाण्याचा निर्णय घेतला. प्रवासभर त्याच्या मनात विचारांचं मोहोळ उठलं होतं. तो नेहमीच स्वतःच्या यशाच्या मागे पळत राहिला होता. कुटुंब, नाती, प्रेम हे सगळं कुठेतरी मागे पडलं होतं. जेव्हा तो घरी पोहोचला तेव्हा घरातलं वातावरण ताणलं गेलं होतं. त्याचा बाबा विनायक अंथरुणावर झोपला होता. त्याची प्रकृती अत्यंत कमजोर दिसत होती. बाबा, समीरने हलक्या आवाजात हाक मारली. विनायकने हळूच डोळे उघडले आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकं हसू उमटलं. समीर, तू आलास, बरं वाटलं. त्याचा आवाज अशक्त होता, पण त्यातलं प्रेम मात्र अजूनही तितकंच टवटवीत होतं. त्या रात्री समीर आपल्या खोलीत एकटाच बसून होता. त्याच्या हातात त्याने वडिलांनी कधी लिहिलेले काही जुने पत्र घेतले होते. त्यात विनायकने त्याच्यासाठी लिहिलेल्या भावना आणि शुभेच्छा होत्या. त्या शब्दांमधून प्रेम ओसंडून वाहत होतं. समीरच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला जाणवलं की तो जे काही शोधत होता ते या नात्यांमध्येच होतं. प्रेम, जिव्हाळा आणि निस्वार्थी नातं हेच खरं संपत्ती होतं. तो दुसऱ्या दिवशी त्याच्या वडिलांसोबत बराच वेळ बोलत राहिला. त्याने त्याचं आयुष्य, स्वप्न आणि नोकरीबद्दल सगळं सांगितलं. विनायक आनंदाने त्याचं ऐकत होता, पण शेवटी फक्त एकच सांगितलं, समीर, आयुष्यात मोठं यश मिळवायचं असेल तर आधी स्वतःला शोधायला हवं. पैशापेक्षा नाती मोठी असतात, त्यांचं जपणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दिवशी समीरला कळलं की त्याने आयुष्यात काय हरवलं होतं. त्याने ठरवलं की आता तो नेहमी आपल्या घरच्यांशी संपर्कात राहील. विनायकची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. समीर आता फक्त नोकरीचं काम करायला जात नव्हता, तर कुटुंबाचं प्रेम मिळवायला जात होता. प्रत्येक सुट्टीला तो घरी येत होता. त्याच्या मनात आता समाधान होतं, कारण त्याने त्याच्या आयुष्याचा खरा अर्थ शोधला होता. त्या पत्रांनी समीरचं आयुष्य बदलून टाकलं. त्याला कळलं की प्रेम हेच खऱ्या यशाचं मूळ आहे आणि त्या प्रेमामुळे त्याचं आणि त्याच्या वडिलांचं नातं अजून मजबूत झालं होतं. किस्सा 1, आठवणींचा साठा. समीर आता नियमितपणे घरी जात होता. एकदा तो घरी पोहोचला तेव्हा त्याच्या आईने सांगितलं, समीर, तुझ्या खोलीतली जुनी कपाटं साफ करताना मला काही जुने सामान सापडलंय, बघायला ये. तो आत गेला आणि तिथे एक जुनी पेटी ठेवलेली होती. त्याने ती उघडली तर आत लहानपणीचे फोटो, काही खेळणी आणि एक लहान डायरी होती. डायरी त्याच्या आईने लिहिलेली होती. त्याच्या पहिल्या पावलांपासून ते त्याच्या शाळेतील यशापर्यंतचे सगळे क्षण तिने लिहून ठेवले होते.
समीर ते वाचताना भारावून गेला. त्याला जाणवलं की त्याचे आईवडील त्याच्यावर किती प्रेम करतात आणि त्याचं सगळं लहानपण जपून ठेवलं. त्या क्षणी त्याने ठरवलं की तो आपल्या कुटुंबासाठी काहीतरी खास करेल. किस्सा 2, निस्वार्थ प्रेमाचं पाऊल. विनायकची प्रकृती आता हळूहळू सुधारत होती, पण तरीही त्याला फार चालता येत नव्हतं. समीर त्याच्या वडिलांना दररोज बाहेर फिरायला घेऊन जायचा. एका दिवशी फिरता फिरता विनायकने विचारलं, समीर, तुझं ऑफिसचं काम कसं चालू आहे? समीरने हसत उत्तर दिलं, बाबा, ऑफिसचं काम तर नेहमीच चालू राहणार. पण मला वाटतं की आयुष्यातला खरा वेळ हा इथेच आहे, तुमच्यासोबत. विनायकच्या डोळ्यात अश्रू आले. तो हळूच म्हणाला, समीर, तुझा वेळ आम्हाला देणं हेच आमच्यासाठी खूप मोठं यश आहे. पैसा, यश मिळवायला वेळ सापडेल, पण हे क्षण परत येणार नाहीत. त्या दिवसानंतर समीरने आपल्या वेळेचं व्यवस्थापन नीट केलं. आता तो नेहमीच आपल्या आई वडिलांबरोबर चांगला वेळ घालवायचा. किस्सा 3, पत्राचं उत्तर. समीरला एक दिवस विचार आला की त्याने वडिलांसाठी पत्र लिहावं, जसं त्याच्या वडिलांनी त्याच्यासाठी लिहिलं होतं. त्याने आपल्या भावना, प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करत पत्र लिहिलं. प्रिय बाबा, तुमच्या प्रेमामुळे आणि शिक्षणामुळे मी आज ज्या ठिकाणी आहे ते तुमच्यामुळेच. मी नेहमीच माझ्या यशामागे पळत राहिलो, पण खरं यश म्हणजे हे नातं, हे प्रेम आहे. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि नेहमी तुमच्यासोबत राहीन. तुमचा समीर. त्याने ते पत्र आपल्या वडिलांना दिलं. विनायकने ते वाचल्यावर त्याला पक्कं कळलं की त्याचा मुलगा आता खरंच बदलला आहे. त्याचं आणि समीरचं नातं आता अधिक मजबूत झालं होतं. किस्सा 4, नात्यांचा उत्सव. समीरने ठरवलं की तो आपल्या आई वडिलांना एक छानसा सरप्राईज देईल. त्याने गावातले सगळे नातेवाईक आणि मित्रांना घरी बोलावलं. तो दिवस समीरच्या आई वडिलांसाठी खास होता. सगळे त्यांना भेटायला आले होते, त्यांच्या आठवणींना उजाळा मिळत होता. त्या दिवशी विनायकने समीरला मिठी मारत सांगितलं, समीर, आयुष्यभर जपून ठेवायचं असं काही असतं तर ते हेच नातं आहे. तू हे लक्षात ठेवलंस, याचं खूप बरं वाटतंय. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.